इन्सुलिन म्हणजे काय? इन्सुलिन मला सारखंच घ्यायला लागेल का? इन्सुलिन माझं बंद होईल का? इन्सुलिनची शरीराला सवय लागते का? असेच बरेच प्रश्न OPDमध्ये निर्माण होतात. या सगळ्या प्रश्नांचे उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील, तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी Dr. Aditya Deshpande, Endocrinologist म्हणजे हॉर्मोन आणि मधुमेह तज्ज्ञ. इन्सुलिन म्हटलं की पेशंटच्या अंगावर काटा येतो. सहसा मी डॉक्टरांमध्ये असा जोक असतो की पेशंटला जर आपण गोळ्यांपासून इन्सुलिनला शिफ्ट केलं तर पेशंट एका डॉक्टरपासून दुसऱ्या डॉक्टरला शिफ्ट होतो, पण इन्सुलिन घेत नाही. तर आज आपण जाणून घेऊया की इन्सुलिनबद्दल एवढी भीती का आहे आणि गैरसमज का आहेत आणि इन्सुलिन घेताना कोणत्या गोष्टींपासून सावध राहावं हे सुद्धा आपण जाणून घेऊया. इन्सुलिन म्हणजे काय? आपल्या शरीरात शुगर नियंत्रणासाठी अतिशय महत्त्वाचा हॉर्मोन म्हणजे इन्सुलिन. हा पॅनक्रियाज नावाच्या ऑर्गनमधून मध्ये बीटा सेल नावाचे सेल असतात, त्यातून निर्माण होतो. इन्सुलिन बनण्याचं प्रमाण कमी झालं किंवा इन्सुलिनच्या कामात काही बाधा आला तर या दोन्ही कारणांमुळे डायबेटीस निर्माण होऊ शकतो. इन्सुलिन कोणाला वापरायला लागतो किंवा कधी वापरावा लागतो? तर टाईप 1 डायबिटीस जो शक्यतो आपण लहान मुलांमध्ये पाहतो, यात शरीरात इन्सुलिन बनत नाही, तर यामध्ये मुख्य जी ट्रीटमेंट आहे ती इन्सुलिनच आहे. टाईप 2 डायबिटीस म्हणजे जे वयस्कर लोकांमध्ये दिसतं, ज्यांच्याकडे लठ्ठपणा आहे, ज्यांना गोळ्यांनी शुगर नियंत्रित होते, अशा लोकांमध्ये दिसतं. अशा पेशंट्समध्ये सुद्धा इन्सुलिन वापरायला लागू शकतं. यामध्ये जर काही केलं शुगर कंट्रोल होत नसेल, गोळ्यांचा मॅक्सिमम डोस चालू असतानाही शुगर कंट्रोल होत नसेल, तर मात्र इन्सुलिन लागू शकतं. याचबरोबर जर काही इन्फेक्शन्स असले, जर पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असले किंवा मग अतिशय सिरियस असले, तर तशा रुग्णांमध्ये सुद्धा इन्सुलिन वापरायला लागू शकतं. याबरोबरच अत्यंत महत्त्वाचा एक प्रकारचा डायबिटीस आहे, जो आहे प्रसूती काळातील डायबिटीस म्हणजे जेस्टेशनल डायबिटीस, प्रेग्नन्सीमध्ये होणारा डायबिटीस. यामध्ये इन्सुलिन ही मेन ट्रीटमेंट आहे आणि त्यामध्ये इन्सुलिन वापरणं हे आईसाठी आणि होणाऱ्या बाळासाठी अत्यंत आवश्यक आहे. ज्या रुग्णांमध्ये म्हणजे टाईप 2 डायबिटीसमध्ये ज्या रुग्णांचं HbA1c खूप वाढलं आहे, म्हणजे काय की काही केलं शुगर नियंत्रणात येत नाही आहे, किंवा ज्यांना शुगर खूप वाढल्यामुळे सारखी तहान लागणं, लघवी सारखी लागणं, वजन खूप कमी होणं अशी लक्षणं निर्माण होत आहेत, त्यांच्यामध्येही इन्सुलिन घेण्याने खूप फायदा होतो. इन्सुलिन सुरू करण्याचं कारण काय आहे? तुम्हाला कोणत्या प्रकारचा डायबिटीस आहे आणि तुम्हाला बाकी कोणते आजार आहेत का?
यानुसार आपल्याला समजू शकतं की ह्या इन्सुलिन शेवटचा पर्याय म्हणून वापरला जातोय का टेम्पररीली वापरला जातोय का कायमचं तुम्हाला इन्सुलिन वापरायला लागेल. आधी मी जसं समजवलं तसंच टाईप 1च्या रुग्णांसाठी इन्सुलिन हा कायमचा उपाय आहे आणि इन्सुलिन वापरण्याव्यतिरिक्त काहीच दुसरी ट्रीटमेंट सध्या उपलब्ध नाही. टाईप 2च्या रुग्णांमध्ये ज्यांना ऑपरेशनसाठी किंवा इन्फेक्शन आहे किंवा सध्या शुगर खूप वाढली आहे याच्यासाठी इन्सुलिन दिलं जातं. त्याच्यामध्ये डोसमध्ये बदलसुद्धा होऊ शकतो आणि काही रुग्णांमध्ये बंदसुद्धा होऊ शकतं. याचबरोबर ज्यांना बाकी किडनीचे विकार आहेत किंवा लिव्हरचे विकार आहेत, ज्यांनी बाकीचे औषधं घेऊ नाही शकत, त्यांना मात्र इन्सुलिनशिवाय जास्त काही पर्याय नसतात. इन्सुलिन घेतल्यावर काही साईड इफेक्ट्स होतात का? तर इन्सुलिनच्या साईड इफेक्ट्सवर लक्ष देण्याआधी इन्सुलिनचा इफेक्ट काय होतो ते बघणं गरजेचं आहे, की ज्यांची शुगर नियंत्रणात येतच नाही आहे, त्यांची जर इन्सुलिन शुगर नियंत्रित होत असेल तर शुगर वर्षानुवर्ष वाढण्याने ज्या गुंतागुंती होऊ शकतात, जे त्रास होऊ शकतात, ते सगळे टाळता येतात. त्याचबरोबर इन्सुलिननी जे साईड इफेक्ट होतात, जसं की शुगर प्रमाणापेक्षा कमी होणे, ज्याला हायपोग्लायसेमिया म्हणतात, किंवा वजन थोडंफार वाढणे, हे साईड इफेक्ट्स योग्य प्रकारची ट्रीटमेंट आणि त्याबरोबर योग्य प्रकारची लाईफस्टाईल जर आपण मेंटेन केली तर हे साईड इफेक्ट्स आपल्याला मिनिमाइज करता येतात किंवा मग ते टाळतासुद्धा येतात. इन्सुलिनचे काही प्रकार असतात का? का सगळे इन्सुलिन एकच असतात? हा प्रश्न सारखा विचारला जातो. तर इन्सुलिनमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. इन्सुलिनमध्ये आपण जर ब्रॉडली पाहिलं तर शॉर्ट ॲक्टिंग इन्सुलिन असतात. शॉर्ट ॲक्टिंग म्हणजे काय? जेवणाआधी सहसा घेतले जाणारे इन्सुलिन असतात. यांची जी कालावधी आहे ॲक्शनची ती सहसा काही याची 1-2 तास आणि काहीची 4 ते 6 तास असते, पण हे शक्यतो जेवणाआधी घेतले जातात. त्याचबरोबर काही इंटरमिडिएट टू लाँग ॲक्टिंग असतात. इंटरमिडिएट टू लाँग ॲक्टिंग म्हणजे काय? त्यांची ॲक्शन 12 ते 24 तास किंवा त्यापेक्षा जास्त असते. तर तुम्ही योग्य इन्सुलिन योग्य पद्धतीने योग्य वेळेला घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध किंवा सल्ला न घेता जर इन्सुलिनचा प्रकार बदलला गेला तर त्याने प्रचंड प्रमाणात शुगर कमी किंवा जास्त दोन्ही होऊ शकतं आणि याच्याने जीवाला धोका असू शकतो. आणि या दोन प्रकाराबरोबरच काही मिक्स्ड इन्सुलिन असतात. मिक्स्ड इन्सुलिन म्हणजे काय, की त्यातले काही टक्के जे आहेत ते लवकर काम करणारे इन्सुलिन किंवा शॉर्ट ॲक्टिंग इन्सुलिन असतात आणि काही टक्के हे लाँग ॲक्टिंग इन्सुलिन असतात. कोणत्याही प्रकारचं इन्सुलिन घेताना तुमच्या प्रिस्क्रिप्शनवर किंवा तुमच्या डॉक्टरांनी कोणतं इन्सुलिन दिलेलं आहे आणि तेच बरोबर तुम्हाला मिळतंय का मेडिकल स्टोअरमधून, याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. कोणताही डाऊट असला तर ते इन्सुलिन जाऊन तुमच्या डॉक्टरांना पुन्हा दाखवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. चुकीच्या प्रकारचं इन्सुलिन घेऊन तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतात.
मी जे इन्सुलिन घेतोय ते बरोबर घेतोय का? मी ज्या ठिकाणी घेतोय ते बरोबर ठिकाणी आहे का? मग त्याचा टायमिंगचा काही महत्त्व आहे का? माझ्या अनुभवात मी पाहिलेलं आहे की जे कोणी नवीन पेशंट येतात, जे ऑलरेडी ज्यांचं इन्सुलिन चालू आहे, त्याच्यामध्ये इन्सुलिन स्टोअर करण्याची पद्धत, इन्सुलिन घेण्याची पद्धत, सुई वापरण्याची पद्धत या सगळ्यांमध्ये सुधारण्यासाठी वाव असतं किंवा काही लोकांना तर खूप चुकीच्या पद्धतीने हे सगळं चालू असतं. तर हे पाहता अशा रुग्णांच्या मदतीसाठी आम्ही इन्सुलिन कसं घ्यावं, कुठे ठेवावं, इंजेक्शन एक्झॅक्टली कुठे घ्यावं, कसं घ्यावं, मग सुईची कशी काळजी घ्यावी, या सगळ्या गोष्टींबद्दल एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ते जरूर लाईक करा आणि बाकी जे रुग्ण आहेत ज्यांना इन्सुलिनबद्दल काही माहिती हवी आहे त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा.